श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये रोज लागणारी वस्तू म्हणजे दूध. म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये, तुम्ही शहरात राहत असाल किंवा गावाकडे राहत असाल किंवा इतर कुठेही, तरीसुद्धा तुमच्या घरी दूध हे येत असेल किंवा मग तुम्ही जर शेतकरी असाल, तुमच्याकडे गायी असतील तरीसुद्धा तुमच्याकडे दूध हे असणारच. कारण कोणतंही असं घर नसतं की जिथे ज्या घरामध्ये दूध भेटत नाही किंवा दूध नसतं. तर अशाच दुधाचे आपण काही उपाय बघणार आहोत जे की लाल किताबमध्ये सांगितलेले आहे. अत्यंत प्रभावी आणि अत्यंत सोपे असे उपाय लाल किताबमध्ये सांगितले जातात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा रुपयांच्या दुधाचे काही उपाय बघणार आहोत. जे उपाय तुम्ही जर करत असाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील ज्या जे काही दोष तुमच्यामध्ये निर्माण झालेले आहेत किंवा तुमच्या कुंडलीमध्ये निर्माण झालेले आहे आणि त्यांच्यामुळे तुमची काही कामं बनत नाही आहेत किंवा काही अडचणी येत आहेत, करिअरमध्ये असेल, मनशांती मिळत नसेल, नीट व्यवस्थित झोप येत नसेल, पैसा कमी पडत असेल, मुलांचे एज्युकेशन व्यवस्थित होत नसेल, या एक ना अनेक अशा बऱ्याच प्रश्नांवरती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये उपाय मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात पहिला जो उपाय आहे तो आहे, आपल्याला व्यवस्थित झोप येत नसेल, आपलं मन शांत नसेल, मनामध्ये नेहमीच वाईट विचार येत असतील, दिवसा असू द्यात किंवा रात्रीचे असू द्या, रात्रीच्या वेळी झोप येत नसेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. बऱ्याच जणांच्या बाबतीत आपण बघतो दिवसभर ती लोक व्यवस्थित असतात, परंतु त्यांना कुठला तरी स्ट्रेस असतो आणि हा स्ट्रेस जो आहे तो आपल्याला शांतता मिळवून देत नाही किंवा शांत झोप लागून देत नाही. बरेच जण असे असतात की रात्रीची झोप लवकर लागते, परंतु पहाटे दोन तीन वाजता किंवा चार वाजता झोप उठ झोपेतून उठतात आणि त्यांना परत झोपच लागत नाही. तर या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी आपल्या कुंडलीतील दोष असतात, जिथे चंद्र असेल, राहू असेल, केतू असेल, तर यांच्यामुळे वाईट प्रभाव आपल्यावरती जर पडत असेल तर त्याच्यामुळे हे दोष जे आहेत ते निर्माण होत असतात. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यासोबत घडत असतात, पण आपल्याला हे समजत नाही की आपल्याला असं का होतं. आणि अशा वेळी आपण जास्त स्ट्रेस घेऊ नये. त्याचबरोबर एक उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. काय करायचं आहे, अगदी वाटीभर किंवा छोटासा ग्लास असेल, छोटासा ग्लास कपभर किंवा अगदीच थोडंसं जे दूध आहे ते कच्चं दूध घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे कच्चं दूध रात्रीचं झोपण्याच्या वेळी आपल्या उशाशी ठेवायचं आहे. एखाद्या छोट्या वाटीमध्ये ठेवा किंवा एखाद्या छोट्या ग्लासमध्ये किंवा कपमध्ये ठेवा आणि हे जे दूध आहे ते रात्रभर आपल्या उशाशी ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर न आंघोळ करता, जसं की आपण वॉकला वगैरे जातो, तर त्याच वेळी हे दूध जे आहे ते घराबाहेर घेऊन जायचं आणि आपल्याला रस्त्याला जे कोणतं काटेरी झाड मिळेल, लक्षात ठेवा काटेरी झाड जे असतं त्याला हे दूध घालायचं आहे. सकाळी आंघोळ न करताच जायचं आहे. तर याच्यापैकी काटेरी झाडं म्हणजे कुठली असतील तर बोर बोरीला तुम्ही घालू शकता, बोरीचं झाड असेल तर, शमीचं झाड असेल तर, त्याचबरोबर जे रुईचं झाड असतं म्हणजे धोत्रा ज्याला म्हणतो आपण, तर त्या झाडाला सुद्धा तुम्ही हे दूध जे आहे ते घालू शकता. आता त्या झाडाला काटे येत नाही, परंतु तुम्ही त्या झाडाला सुद्धा घालू शकता. आणि त्याचबरोबर जी कोणती काटेरी झुडपं आपल्याला रस्त्याला आजूबाजूला भेटतील तर त्या कोणत्या तरी काटेरी झुडपाला हे दूध जे आहे ते घालायचं आहे. असं रोज सलग तुम्ही दहा पंधरा दिवस जर केलं तर तुमचे जे काही झोपण्याचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा झोप लागत नाही आहे, स्ट्रेस येतो आहे, टेन्शन येतं आहे, त्रास होतो आहे, तर हे सर्व प्रॉब्लेम्स जे आहेत ते दूर होतात. आता दुसरा उपाय आहे, बऱ्याच वेळा मुलांना करिअरमध्ये यश मिळत नाही. आपल्या मुलांना करायचं काहीतरी असतं की आपल्याला वाटतं की आपल्या मुलांनी टेन्थनंतर ट्वेल्थनंतर काहीतरी चांगले एज्युकेशन घ्यावं आणि अशा वेळी आपल्याला नक्की मार्ग सापडत नाही आणि मुलांनाही त्यांचा मार्ग सापडत नाही की काय करायला हवं. आवड वेगळी असते, जातात वेगळ्या साईडला आणि मग त्यातून होतं काहीतरी वेगळंच की ना धड जॉब भेटतो किंवा ना धड चांगला बिझनेस सेट करता येतो, असं बऱ्याच वेळा होतं. तर असं जर तुम्हाला वाटत असेल की असं घे होऊ नये तर सर्वात महत्त्वाचा आणि चांगला उपाय म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणत्याही एका कोपऱ्याला तुम्ही अशा ठिकाणी दूध ठेवा की जिथून मांजर येऊन ते दूध पिऊन जाईल. आता प्रत्येकालाच मांजर पाळणं काही शक्य नाही किंवा मग घरामध्ये प्रत्येकाच्याच मांजर येईल असंही नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या आजूबाजूला आजूबाजूला खूप साऱ्या मांजरी असतात किंवा रस्त्याला वगैरे, तर अशा एखाद्या ठिकाणी दूध ठेवत जायचं की जिथून गुपचूप आपल्या नकळत एखादी मांजर येऊन ते दूध पिऊन जाईल. आणि ते रोज रोज करत गेल्याने आपले काही दोष जे आहेत, कुंडलीतील दोष, ते दूर होतात आणि आपल्याला करिअरमध्ये वृद्धी मिळायला सुरुवात होते. आपल्या मुलांना त्यांच्या करिअरमध्ये ग्रोथ येते. म्हणूनच तर काही लोक जे आहेत ते मांजर वगैरे आपल्या घरामध्ये पाळतात. आता आपल्याला कसं वाटतं की मांजर पाळायची म्हणजे आपल्याला काही वाईट गोष्टीसुद्धा सहन कराव्या लागतात, जसं की मांजरीचे केस असतील वगैरे, तर तुम्ही ते करू नका. पण तुम्ही अशा पद्धतीने मांजरीला कुठेतरी दूध जे आहे ते ठेवू शकता, तिला रोज दूध जे आहे ते पाजू शकता. कारण मांजरीच्या जवळ आपण बसून पा प्यायला दिलं तर ती काय पिणार नाही, त्याच्यामुळे आपल्या नकळत पिलं तरीसुद्धा हरकत नाही. त्याच्यानंतर तिसरा उपाय आहे गृहिणींसाठी, जर तुम्हाला शांतता मिळत नसेल, त्याचबरोबर पैशांची कमतरता असेल, घरामध्ये पैशांची कमतरता असेल, अन्नधान्यामध्ये वृद्धी होत नसेल, तर अशा वेळी महिलांनी सकाळी जेव्हा आपल्याकडे दूध येतं तेव्हा हे कच्चं दूध जे आहे ते आल्यानंतर त्यातलं थोडंसं कच्चं दूध अगदी थेंबभर आपल्या कपाळावरती ज्या पद्धतीने आपण हळद कुंकू लावतो त्या पद्धतीने आपल्याला फक्त एक टीका जो आहे तो या दुधाचा लावायचा आहे. याच्यामुळे आपण अन्नपूर्णा तर बनालच, घरामधल्या सर्व गोष्टी ज्या आहेत धन धन नाही तर ज्या काही स्वयंपाकाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला पुरतील आणि त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या अन्नपूर्णा व्हाल. तुमच्या हातून जो स्वयंपाक बनवला जाईल तो सुद्धा चांगला होईल आणि घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या व्हायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर पुढचा उपाय जो आहे तो आहे, जेव्हा कच्चं दूध येतं सकाळी सकाळी तर ते दूध कुठलंही असू शकतं, कोणाचं पॅकेटचं असेल, कोणाचं घरगुती असेल, परंतु हे जे जे कच्चं दूध असतं तर काय करायचं, थोडंसं दूध घ्यायचं आणि याचा केसर जे आहे ते एक काडीभर केसर टाकायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. केसर जे आहे त्याची काडी कुस्करून त्याच्यामध्ये घ्यायची आणि दुधाला केसराचा जो रंग येतो तर हे केशर मिश्रित दूध जे आहे ते आपल्या कपाळाला, आपल्या दोनही कानांना अशा पद्धतीने आपण लावायचं आहे. याच्यामुळे सुद्धा आपल्याला खूप चांगले फायदे होतात. आपला गुरुग्रह बळकट राहतो आणि आपल्या गोष्ट आपल्याला जे काही करायचं असतं आयुष्यामध्ये, जे काही आपल्याला करायचं आहे किंवा ज्या काही गोष्टी आपल्याला करायच्या आहे तर त्या गोष्टींमध्ये आपण सक्सेसफुल होतो. आपल्याकडे पैशांचे जे प्रॉब्लेम्स असतात ते प्रॉब्लेम्ससुद्धा सॉल्व्ह होतात. तर अशा पद्धतीने अगदी छोटेसे आणि अगदी सोपे असे दुधाचे उपाय तुम्ही नक्की करू शकता. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.